कर्नाटक असं म्हटलं जातं आमच्या तिकडं की बाबा कर्नाटक सरकार त्रास देते, म्हणजे भाषा मराठी भाषेला डावलून अ, कन्नड लादण्याचा प्रयत्न कर केला जातोय, मराठी माणसांना पुढे येऊ दिलं जात नाही. आंदोलनं केल जे हा महाराष्ट्रात अ, येण्यासंदर्भातले जे महाराष्ट्र अ, एकीकरण समितीचे जे आंदोलन आहेत ते दाबली जातात असं आमच्याकडे बोललं जातं, म्हणजे यापूर्वी बोललं जात होतं, आता जरा ते थंड झालंय आवाज. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल? खरी तर स्थिती कर्नाटक सरकारचा त्रास आहे का तुम्हाला?
तसं जर बघायला गेला तर कर्नाटकची दडपशाही आहेच. कारण कसं झालेलं आहे, कर्नाटक राज्यात राहतोय तर तुम्ही कन्नड, तुम्हाला कन्नड आलंच पाहिजे, हा त्यांचा जो सक्तीने जी सक्ती आहे ही सक्ती काय व्हायली, आता नवीन पिढ्या घडतील, पण आता जे आमच्या वयाचे लोक आहेत किंवा ह्याच्या अगोदरचे किंवा नंतरचे जे लोक आहेत यांना त्याचा त्रास होतोय. आणि कसं होतंय की भाषेवर म्हणजे मराठी भाषेबद्दल कर्नाटक सरकारचं म्हणजे चुकीचं धोरण आहे की जर समजा एखादा कार्यक्रम घ्यायचा झाला, काय करायचं झालं तर कन्नड ही सक्ती केली जाते. म्हणजे भाषिक स्वातंत्र्यावर आमच्या गदा आणली आणण्याचं काम कर्नाटक शासन शासन करते. आमचाही काय विचार आहे की ही जी आठशे छत्तीस गावं आहेत एक तरी महाराष्ट्रात द्या, नाही तर एक तरी आमचं एक वेगळं राज्य करून द्या की जेणेकरून आम्हाला आमचं जीवन सोप्या पद्धतीने जगता येईल.
राज्य.
आम्हाला इथं दुसऱ्या कोणत्याही अडचणी नाहीत की जेणेकरून म्हणजे इतर भाषिक सोडलं तर शासनाच्या सगळ्या सुविधा आहेत आम्हाला, असं आम्ही म्हणणार नाही की आम्हाला काही सुविधा नाहीत. पण कसं आहे, प्रश्न आहे तो थोडा भाषेचा आहे आणि त्यामुळं काय व्हायलं आहे की बऱ्याच अडचणी आज शिक्षण असूनसुद्धा आम्हाला म्हणजे एखादं कन्नड पत्र आलं तर आम्हाला कोणत्या तरी कन्नड वाचता येणाऱ्या व्यक्तीला घेऊन जायला पाहिजेत आणि मग आमच्या त्या समस्या सुटणार, अशा प्रकारची अवस्था आज आमची आहे.